नमस्कार, News Yatraमध्ये स्वागत. आपण आज अत्यंत महत्त्वाची माहिती घेणार आहोत. हैदराबाद गॅजेटच्या आधारे ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवायचे आहेत त्यांच्यासाठीचा एक अर्ज आता आपण आपल्या सर्वांना दाखवणार आहोत. जे गरजू आहेत, ज्यांना अर्ज करायचा आहे, त्यांचा विहित नमुन्यातील अर्ज म्हणजे अत्यंत अधिकृतपणे कशा पद्धतीनं अर्ज भरायचा आहे ते आत्ता आपण दाखवणार आहोत. जालना जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयातील कक्षातील हा नमुना अर्ज आहे. अर्ज भरताना काय काय भरायचं आहे हे आपण आत्ता दाखवणार आहोत. त्यामुळं सर्वांनी आवर्जून बघावं असं ही माहिती आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छापील नमुन्यामध्ये अर्ज उपलब्ध होणार आहेत सगळ्यांना. त्यामुळं त्यांचं एक मोठं काम प्रशासनाच्या वतीनं हलकं करण्यात येत आहे. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं तशी ती त्रिसदस्यीय समिती गावागावामध्ये जाणार आहे. त्यामध्ये तलाठी असणार आहे, ग्रामसेवक असणार आहे आणि सहाय्यक कृषी अधिकारी असणार आहे. त्याचबरोबर गावातील पंचमंडळींच्या समक्ष हा अर्ज भरून द्यायचा आहे. पूर्वीच्या काळी ज्यांना नोंदी सापडल्या त्यांच्या आधारे आता ज्यांच्या नोंदी नव्हत्या त्यांनी काही पुरावे सादर करायचे आहे आणि ते पुरावे सादर करण्यासाठीचा हा अर्ज आहे. अत्यंत महत्त्वाचा हा अर्ज आहे. आपण कुणबी जातीचं जर प्रमाणपत्र काढायचं असेल तर काय काय करायचं आहे ते आपण बघू शकता. हा अर्ज आपण बाजूला दाखवत आहोत. त्यामध्ये क्रमांक 1 आहे, अर्जदाराचा दस्तऐवजाचा पूर्ण तपशील त्याला भरायचा आहे. त्यामध्ये शाळेचे दाखले त्याला द्यायचा आहे. शाळेचा दाखला हा सगळ्यांकडे असतोच, जे शाळेत गेलेले नसतील त्यांच्या बाबतीत हा प्रश्न असू शकतो, परंतु शाळेत गेलेल्यांसाठी शाळेचा दाखला आहे. नोंदणीकृत दस्त जे असतात त्याच्यामध्ये साधारणतः एक उदाहरण म्हणून त्यांनी वीज बिल दिलेलं आहे. विजेचं बिल आपल्याला देता येईल. याशिवाय महसूल दप्तरामध्ये इतर कोणतीही शासकीय दस्त तुमचा असेल तर तो द्यायचा आहे. गव्हर्नमेंटमधले तर आपल्या नावावर जे काही असेल, समजा जमीन असेल किंवा सातबारा असेल, त्याचा पुरावा आपल्याला द्यायचा आहे. इतरही काही नोंदी असू शकतात शासकीय कार्यालयामध्ये, त्या देता येईल. याशिवाय <clears throat> Sandeep Shinde यांच्या समितीने जे ठरवून दिलेले दस्त आहेत त्याची एक यादी आपल्याला उपलब्ध करून देण्यात येणार आहे समितीच्या वतीने. त्यापैकी एखादा दस्त आपल्याला द्यायचा आहे आणि एक ॲफिडेविट द्यायचा आहे, प्रतिज्ञापत्र आपल्याला द्यायचं आहे. नंबर 2चा जो मुद्दा आहे, आपण अतिशय सावकाशपणे हे समजून घेतलं आहे की 1 नंबरला आपल्याला काय करायचं आहे. शाळेचे दाखले, नोंदणीकृत दस्त, त्याच्यामध्ये वीज बिलाचं उदाहरण दिलेलं आहे. त्याशिवाय ग्रामपंचायतीचे दाखले आपल्याला चालू शकतात. महसूलमध्ये काही नोंद असेल शासकीय दप्तरामध्ये, जसं मी सातबाराचं सांगितलं तसं इतरही नोंद असू शकते, ते नोंद द्यायचं आहे. आणि संदीप शिंदे यांच्या समितीने दिलेले जे काही निकष आहेत त्यानुसार आपल्याला कागदपत्र द्यायचे आहेत आणि प्रतिज्ञापत्र आपल्याला सादर करायचं आहे. याशिवाय जात प्रमाणपत्र काढण्यासाठी आवश्यक असलेली सर्वसाधारण इतर कागदपत्र काय काय आहे. अर्जदाराचा प्रवेश निगम उतारा, त्याचा प्रवेशाचा निगमाचा उतारा आहे तो आपल्याला द्यायचा आहे. अर्जदाराचे आजोबा, वडील यांचा शाळा सोडल्याचा दाखला जर असेल तर तो पण आपल्याला सादर करण्यात येईल.
प्रवेश निगमाचा उतारा आणि जात प्रमाणपत्र जर त्यांचं संबंधित कोणाचं असेल तर ते देता येईल. अर्जदारांचे सख्खे भाऊ, सख्खी बहीण, सख्खे काका, सख्खी आत्या, आत्या या लक्षात घ्या, सख्खे भाऊ, सख्खी बहीण, सख्खे काका, सख्खी आत्या यांचा शाळा सोडल्याचा काही दाखला असेल तर तो देता येईल. याशिवाय वडील किंवा सख्खे काका यांच्या सेवापटाची माहिती आपल्याला देता येईल, ती पण शासकीय नोंद म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. ती इतकी सगळी कागदपत्रं त्याच्यामध्ये चालणार आहे. याशिवाय 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी या सगळ्यांच्या शालेय महसुलीमधले काही पुरावे सापडत आहेत का, 1967 पूर्वीचे पुरावे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण जे त्यावरती उल्लेख केला त्यांचे काही 1967 पूर्वीच्या गावातले काही तपशील सापडतात का ते द्यायचे आहे. आणि तहसीलदाराकडनं जे आपण डोमेसाईल सर्टिफिकेट घेतो, रहिवासी प्रमाणपत्र घेतो, ते सहजपणे मिळतं, ते आपल्याला तिथून अर्जदाराला सबमिट करायचं आहे. याशिवाय तिथलं रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल त्या तुमचं स्वतःचं, तर ते तुम्हाला तिथं जमा करायचं आहे. त्यासोबतच विवाहित स्त्रीसाठी, ज्या स्त्रियांचं विवाह झालेले आहे यांच्यासाठी शालेय दाखला अत्यंत महत्त्वाचा आहे, तोसुद्धा आपल्याला तिथं निर्गम उतारा म्हणून देता येईल आहे. शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र TC ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा तिथं चालू शकतं. याबरोबरच वंशावळीचा एक पुरावा आणि नातेवाईकांचं प्रमाणपत्र, आता आपण जसं उल्लेख केलेला आहे आधी ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहे तर त्या संबंधित त्यांची वंशावळ असेल, ते जर वंशावळीचे नातेवाईक असतील तर त्या नातेवाईकांच्या वंशावळीच्या सोबत त्या नातेवाईकांचं प्रमाणपत्र, शपथपत्र हे आपल्याला तिथं अर्जदाराला सादर करायचं आहे. अर्जदाराची सामाजिक प्रतिज्ञापत्र जे भरून द्यायचं आहे त्याच्यामध्ये पण त्यांना त्याची जात नमूद करायची आहे. अर्जदार कुणबी असल्याचा दावा करतो आहे का, तिथं होय किंवा नाही असं एक कॉलम आहे, त्याला कुणबी आहे असं म्हणायचं आहे की स्वतःला तो कुणबी आहे, अर्थातच ज्याला कुणबी प्रमाणपत्र काढायचं आहे त्याला तिथं होय असंच लिहायचं आहे. गावातील आणि कुळातील इतर व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे का, तिथंसुद्धा होय किंवा नाही आहे. असल्यास त्यांची नावं द्यायची आहे, ज्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांची नावं द्यायची आहे. त्यांनी प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे का, म्हणजे प्रतिज्ञापत्र त्यांनी काय द्यायचं की ज्यांच्या नातेवाईकांचं प्रमाणपत्र सापडलेलं आहे वंशावळीचं त्यांची नावं तिथं द्यायची आहे आणि त्यांच्याकडनं प्रमाणपत्र घ्यायचं आहे की हे संबंधित अर्जदाराचे, आता जो अर्ज करणार आहे त्याचे नातेवाईक आहेत असं त्यांच्याकडनं प्रमाणपत्र घ्यायचं आहे. त्यामुळं ते छायांकित प्रत त्याची तिथं तुम्हाला जोडायची आहे प्रतिज्ञापत्राची, ती ओरिजिनल नाही दिली तरी चालेल, कारण ती एक प्रत इतर अनेकांना कामी येऊ शकते. त्यामुळं तिची छायांकित प्रत झेरॉक्स कॉपी जरी दिली, ती तेवढी जरी दिली ती प्रमाणित करून द्यायची, म्हणजे अटेस्टेड करून द्यायची आहे. जातीबद्दल कोणताही पुरावा असल्यास, इतर काही प्रमाणपत्र किंवा पुरावा असल्यास तो सुद्धा तिथं तुम्हाला सादर करता येतील अर्जदाराला. अर्जदाराचा शेतीचा तपशील जर असेल तर तो आपल्याला तिथं अर्जदाराला द्यायचा आहे. भूधारक आहे की भूमिहीन आहे असं एक तिथं काय काय हे विचारलेलं आहे, तर भूमिहीन असेल तर तसं नमूद केल्यानंतर तसं काही द्यायची गरज नाही, पण शेतजमिनीचा इतर कुठलाही दस्तावेज चालू शकतो, तो दिलेला असेल तर तसं आपलं तिथं अर्जदाराला ते देता येणार आहे.
समितीच्या स्थानिक माहितीच्या आधारे ते निरीक्षणं तिथं घेतली जाणार आहे. विशेषतः 13 ऑक्टोबर, मी आधी सांगितल्याप्रमाणे 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी जे लोक याच्यामध्ये आहे असे त्यांनी पुरावे दिलेले आहे, तिथं त्यांनी दिलेले असतील तर होय म्हणायचे, नसतील दिलेले तर त्यांनी नाही म्हणायचे. अर्जदाराच्या कुणबी जातीशी संबंधित असल्याचा दावा तो विश्वसनीय आहे की नाही, तर याच्या बाबतीमध्ये त्याला तिथं अर्थातच होय असंच तिथं तपशील त्यांना लिहायचं आहे. याशिवाय मग खाली 6 नंबरमध्ये एका असा या फॉर्ममध्ये जो 6 नंबर आहे त्याच्यामध्ये एक तपशील दिलेला आहे की सर्व प्रतिज्ञापत्र म्हणजे अर्जदारांनी दिलेले आणि नातेवाईकांनी दिलेले सर्व प्रतिज्ञापत्र, नातेवाईकांचे जात प्रमाणपत्र, वास्तव्याचे पुरावे, महसूल पुरावे, आता हे वरती आपण सगळी माहिती घेतलेली आहे आणि शिंदे समितीने दिलेले सगळे कागदपत्र, जमीन असलेल्या नसल्याचा लेखी पुरावा म्हणजे लेखी म्हणणं जे असेल ते ॲफिडेविटमध्ये द्यावं लागेल, असलं तर त्याचे पुरावे द्यावे लागतील. आणि नंतर मात्र 7 नंबरला अतिशय महत्त्वाचा का का मुद्दा आहे की पंचलोकांच्या बाबतीतचा याबाबतचा तपशील आहे. तर पंच त्यामध्ये संपूर्ण पंचाचे 5 पंचाचे तिथे नावं असतील, पंचांच्या स्वाक्षऱ्या असतील, कोणत्या पंचांच्या समक्ष या समितीने या सगळ्या कागदपत्रांची पाहणी केलेली आहे. अशा पद्धतीनं हे सगळं अर्ज त्यांना भरून द्यायचं आहे. याशिवाय 8 नंबरचा जो का हे आहे त्याच्यामध्ये ते सरकारी अधिकारी तो कालम भरून घेणार आहे, पण पंच लोक खातरजमा करून त्यांचे काय म्हणणं असेल या सगळ्या अर्जाच्या बाबतीत पंच तिथं नोंद करतील. आणि त्यानंतर समितीचे जे सदस्य आहे ते समितीच्या सदस्यामध्ये आपण जसं सांगितलं ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी, ग्रामसेवक आणि सहाय्यक कृषी अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आणि सहाय्यक कृषी अधिकारी हे त्यांच्या सह्या करून या सगळ्या गोष्टींचं तिथं न्यायनिवाडा करतील आणि हे प्रमाणपत्र मिळण्यासाठीचा आपला अर्ज देण्याची प्रक्रिया पूर्ण होतील. आणि त्यानंतर सक्षम अधिकारी कुणबी असल्याचे सगळे पुरावे असल्यास त्यांच्या अधिकारामध्ये कुणबी जातीचं प्रमाणपत्र आपल्याला देईल. त्यामुळं अत्यंत सोप्या पद्धतीनं आता आपला हा तिसरा व्हिडिओ आहे ज्यामध्ये आपण कुणबी जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी काय काय करता येऊ शकतं हे सांगतो आहे News Yatraमध्ये. त्यामुळं News Yatraमध्ये आपण सतत या सगळ्या व्हिडिओवर लक्ष ठेवा, आपल्याला याची खूप मदत होणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हीच माहिती दिलेली आहे की आपण रत्नापूर तालुक्यामध्ये मावसाळा, खिर्डी, गदाना आणि या सगळ्या गावामध्ये, सोनखेडा या गावामध्ये तिथल्या स्थानिक रहिवाशांनी असा अर्ज भरण्यासाठी स्थानिक पातळीवर कसा तक्ता तयार केलेला आहे गावाचा, तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला. या व्हिडिओमध्ये आपण हे दाखवतो आहोत की अर्जाचा नमुना कसा असणार आहे, अर्ज घेण्याची पद्धत कशी असणार आहे, अर्ज देण्याची पद्धत कशी असणार आहे, यावर आपलं पूर्ण बारकाईने लक्ष असणार आहे. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.